नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? मजेत ना? तर बघा, शुभ सकाळ सर्वांना. तर काल काय आलं, दूध जे आहे मी संध्याकाळचं काल गरम खूप होत होतं म्हणून माझ्या चुकीमुळे दूध जे आहे ते खराब झालेलं आहे. जे की अर्धा लिटर पाव लिटर दूध आहे. तर पाहू शकता दूध खराब झालं. तर आता म्हटलं याचं काय करायचं, तर म्हटलं चला तुमच्याबरोबर एक दूध खराब झाल्यावरती मी काय करत असते तर तुमच्याशी शेअर करावं. रेसिपी म्हणजे जो पदार्थ बनवणार आहे. आता दिवाळी पण आलेली आहे, तर दिवाळीसाठी काय बनवायचं गोड काहीतरी स्वीट असं म्हणजे मिठाई. तर त्याच्यापासून मी तुम्हाला सांगणार आहे की काय बनवायचं दुधापासून. जर खराब झालेलं असेल तर माझ्या चुकीमुळे ते दूध खराब झालेलं आहे, का तर मी गरम केलं नाही म्हणून. तर पाहू शकता हे दूध खराब झाले पूर्णपणे. तर आता याला मी काय करणार आहे, आता एक 15 मिनटं झालं त्याला मी छान उकळून घेतले. तर त्याच्या अशा ज्या गाठी गाठी असतात ना त्या झाल्या पाहिजेत. म्हणजे कसं आपल्याला जसं आपण पनीर बनवतो तसं. तर आपल्याला आता हे ना गाळून घ्यायचं आहे आणि त्याच्यात जे जमलेलं आहे ते पाणी काढून टाकायचं आहे आणि ते जो खव्यासारखं बनलं आहे ते काढून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता आपण हे गाळून घेऊया, गॅस बंद करूया. तर आता हे गाळून घेऊया. हे ना चाळण घेतलेली आहे. तर आपल्याला बघा हे ना याच्यामध्ये गाळून घ्यायचे. खाली पाणी जे आहे ते जमा झालं. तर हे बघ पाहू शकता तुम्ही, हे निघाले. आता आपल्याला ना थोडंसं ना पाण्याखाली ना धुवून घ्यायचं स्वच्छ. तर याने काय होतं माहिती का, धुतल्याने जो काही वास असतो ना दुधाचा, कधी कधी असं कडवट वास येतो खराब झालेल्या दुधाचा, कधी कधी उग्र वास येतो. त्याच्यामुळे ना थोडीशी ना पाणी टाकून धुवून घ्यायची. धुवून मग परत पाण्यात नाही टाकायची, वरतून पाणी टाकायचे फक्त. ते पाहू शकता आपलं किती मस्त असं छान झालं आहे आणि वास पण येत नाही अजिबात. कधी कधी कसं दूध ना जास्त जर म्हणजे एक दिवस जास्त जरी झालं ना तरी वास येतो दुधाचा, म्हणून धुवून घ्यायचं. तर आता आपल्याला एक 10 मिनटांनी याच्यातलं पाणी पूर्ण निथळून द्यायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला एका पुढची प्रोसेस करायची. तर आता याला आपण 10 मिनटं असं ठेवूया, पाणी पूर्ण हे खाली निथळून गेलं पाहिजे. आता मी कढई घेतलेली आहे, तर त्या कढईमध्ये आपल्याला हे जे बनवले ते टाकून घ्यायचे. आता याला मस्तपैकी असं हलवायचं सारखं, याला पूर्ण सुकं करून घ्यायचं. याच्यातलं जे पाणी आहे ना ते पूर्ण आटून घ्यायचं आपल्याला, हलवत राहायचं आणि गॅस हा बारीक ठेवायचा आहे.
तर माझं दूध थोडं होतं म्हणून फक्त पाव चमचा आपल्याला हे जे आहे तूप टाकणार आहे मी. तर हे पाहू शकता एवढंच तूप टाकायचं याच्यात. याने काय होतं, त्याने फ्लेवर छान होतो आपल्याला मिठाईला आणि छान पण लागते, कलर पण छान येतो. याला आता याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. बघा कलर किती छान आलाय आणि घरचं गाईचं तूप आहे त्याच्यामुळे अजूनच छान लागतं. कलर पण छान आलाय. बघू शकता हा झाला आपला खवा तयार. आता आपल्याला याच्यामध्ये साखर ॲड करायची आहे. तर हे थोडं असल्यामुळे मी फक्त एक ते तुमच्या आवडीनुसार म्हणजे तुम्हाला किती गोड लागतं त्याच्यानुसार तर मी याच्यात एकच चमचा साखर टाकणार आहे. एक आणि थोडेसं वरती म्हणजे 1.5 चमचा पकडा. आता याच्यात आपण साखर टाकून घेऊ. तर मी एवढीच साखर टाकणार आहे, ह्या एकच चमचा टाकणार आहे, कारण का जास्त हे नाही करायचं आहे. तर आता हे हलवून घ्यायचं आपल्याला आणि याला पण आता पाणी सुटणार आहे. बघा कलर बघा आपल्या याचा कलर किती छान आलाय. हलवत राहायचं सारखं आणि गॅस जो आहे तो स्लोच ठेवायचा, नाही तर जळून जाईल खाली. हे पाहू शकता त्याला हलवत राहायचं. साखरेचं आता पाणी सुटणार आपल्याला. तर आता पाहू शकता आपलं पूर्ण छान अशी साखर म्हणजे झालेली आहे. तर अगदी आता आपल्याला एकदम सुक्कं नाही बनवायचं, आता गॅस बंद करायचा आहे. आणि हे जे आहे ते आपल्याला आता खाली एका याच्यामध्ये काढून घ्यायचं. तर त्याच्यासाठी पाहू शकता मी इथं डब्बा घेतला आहे, त्याला थोडंसं तूप लावलेलं आहे. आता आपल्याला हे मिश्रण याच्यात टाकून घ्यायचंय. तर पाहू शकता हे आता मी डब्यात काढून घेतली, आपल्याला ते माहीत आहे ना, तुमच्याकडे जर ते पिस्ता वगैरे असेल तर ठीक आहे, माझ्याकडे नाही आहे म्हणून मी टाकते. तर मी इथं काजू आणि बदामचे ना छान असं पावडर बनवून घेतली, म्हणजे किसून घेतलंय. तर मी इथं त्याच्यावर टाकणार आहे ते. तुम्हाला आवडत असेल तर टाका, असेल तर टाका, नाही टाकलं तरी काय हरकत नाही. वेलची पूड वगैरे टाकलं तरी चालेल. वेलची पूड वरतून नाही टाकायची, बनवतानाच टाकायची. तर इथं मी आता हे टाकते, माझ्याकडे आहे म्हणून मी टाकले. माझ्याकडे पिस्ता नाही आता म्हणून मी नाही टाकलं. पिस्ता टाकलं तर खरंच खूपच छान म्हणजे डेकोरेशनला छान असतं. तर मी आता हे टाकून घेणार आहे. आणि त्याच्यानंतरला हे जे आहे काजू जे आहे ते सुद्धा मी हे करणार आहे, असं लावून घेणार आहे. गरम याच्यामध्ये लावलं ना तर ते छान लागतं, म्हणजे कापायला पण कापताना आपल्याला हे होऊन जातं. तुम्ही असंही टाकलं तरी काही हरकत नाही.
आवडत असेल तर टाका, नसेल आवडत तर नाही टाकलं तरी काही नाही. तर हे आता मी असंच ठेवणार आहे याच्यावरती 1-2 तास त्याला असंच ठेवायचे, फ्रीजमध्ये नाही ठेवायचे, नाही तर माणसानं फ्रीजमध्ये ठेवायचं का. तर ते गरम आहे तर आपल्याला असंच बाहेर झाकून ठेवायचे. बघा छान असं मी दाबून घेतले, जेणेकरून ते आपल्याला जेव्हा काढू आपण तेव्हा आपल्याला ते निघणार नाही आपलं काजू बदाम वरचे, म्हणजे पाहू शकता. तर याच्यावर आता आपण हे झाकणं ठेवूया आणि बाजूला ठेवून देऊ. तुम्ही पाहू शकता 2 ते 3 तास झालेत आपल्याला, बघ एकदम कडक आणि मस्त झाले. तर याला आता आपल्याला आहे ना एका डिशमध्ये काढून घ्यायचे. तर पहिल्यांदा आहे ना आपल्याला ही बाजू आहे ना साईडची, ती चाकूच्या साहाय्याने मोकळी करायची, म्हणजे मग ती आपोआप बाहेर निघेल. तर आता मी पहिल्यांदा चाकूच्या साहाय्याने साईडने पूर्ण मोकळं करायचं आहे. तर हे आहे ना आपल्याला हा पूर्ण खाली हे करून घ्यायचं आहे, काढून घ्यायचं आहे. आणि डब्बा जो आहे एका प्लेटवरती असा पलटी करायचा आणि त्याला टॅप टॅप करून म्हणजे ती आपली मिठाई खाली येईल.
तर ते बोलतात ना, नकटीच्या लग्नाला हजार विघ्न, तसंच झालं. मला वाटलं होतं वड्या करेल मी, म्हणजे असं हे करेल, पण ते काही व्यवस्थित म्हणजे याच्यातून कमी असल्यामुळं ते वडी लेअर कमी असल्यामुळं वडी निघाली नाही. त्याच्यामुळं मग मी म्हटलं जाऊ द्या, चला आपण आज पेढाच बनवून टाकूया. तर काहीतरी आपल्याला खाणं महत्त्वाचं आहे, जे की ते आपल्या पोटातच जाणार आहे. वडी खाली तरी पोटातच जाणार आहे आणि पेढा खाल्ला तरी तो पोटातच जाणार आहे. तर फक्त मिठाई वायाला जाऊ नये एवढंच माझं एक म्हणणे होतं. आणि ते बघा छान असे हे मावा पेढे आहे, म्हणजे मावा पेढे म्हणजे तुम्ही कधी खाल्ले असेल तर तुम्हाला माहीत असेलच. आणि आता हे जे पेढे आहे ना, हे पेढे बाहेर आता खूप दिवाळीच्या याच्यामध्ये खूप महाग भेटतात. तर कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी आणि आयडिया, म्हणजे की वायाला न जाता मी त्याच्यापासून काहीतरी बनवले आणि काहीतरी बनवू शकतो, यासाठी मी तुम्हाला व्हिडिओ दाखवला. तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.